दरवर्षी गुणवत्तेच्या आधारावर शाबासकीची थाप म्हणून पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पोलीस महासंचालक पद देऊन त्यांचा गौरव करण्यात येत असतो. यंदाही महाराष्ट्रातील पोलीस दलातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. पोलीस महासंचालक पदकासाठी सोलापुरातील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांची नावे जाहीर झाली आहेत. यामध्ये राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10चे समादेशक विजयकुमार सुरेश चव्हाण, पोलीस आयुक्तालयातील सहाय्यक पोलीस आयुक्त राजन आबाजी माने, पोलीस प्रशिक्षण केंद्राचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय गोविंद कोळेकर, राखीव पोलीस निरीक्षक दीपक दिगंबर लोणकर, शहर पोलीस दलातील पोलीस उपनिरीक्षक प्रकाश रेवणसिद्धप्पा किनगी, पोलीस उपनिरीक्षक अल्फाज नुरुद्दीन शेख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भैयासाहेब भिकाजी थोरात, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रामचंद्र रेवणसिद्ध मदभावी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण विठ्ठल खरात, पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये रेश्मा बाळासाहेब माने, प्रशांत महादेव खडबडे, आसिफ जलानी तारा नाईक, अर्चना भाऊसाहेब गवळी, युसुफ निजामुद्दीन काझी, देवपुत्र स्वामी मरेड्डी, अप्पासाहेब तुकाराम कोळी, संभाजीराव दादाराव मानखेडे, कैलास जगन्नाथ राऊत, हेमंत हनुमंत वाघमारे यांना हे पोलीस महासंचालक पदक 1 मे रोजी प्रदान करण्यात येणार आहे. पोलीस महासंचालक पदक जाहीर झालेल्या सर्वच अधिकारी व कर्मचाऱ्यांचे सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.